मंडळ ह्या संस्थेचा मी सचिव आहे. आज सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी संस्थेच्या वतीने स्वागत करतो. आज माझ्यासोबत संस्थेचे विश्वस्त श्री हेमंत दिवेकर, त्याचबरोबर ब्राह्मण शिक्षण मंडळाचे जे नवीन रूप आहे ज्ञानानंद शाळेच्या प्रिन्सिपल अंजली पांडे मॅडम आमच्यासोबत आहेत. आज तुम्हाला सर्वांना इथे आमंत्रित करण्याचं विशेष कारण म्हणजे एक आनंदाची बातमी अशी आहे की ब्राह्मण शिक्षण मंडळाची जी ही नवीन शाळा आहे ज्ञानानंद स्कूल, याला 2019 साली महाराष्ट्र शासनाची मान्यता मिळाली आणि कोविड सुरू होता होता ही शाळा सुरू झाली होती. म्हणजे पहिलं वर्ष संपायच्या आत कोविड सुरू झाला होता. त्या शाळेला CISCE म्हणजे ज्याला आपण प्रामुख्याने ICSE board म्हणून ओळखतो, त्याचं ॲफिलिएशन प्राप्त झालेलं आहे. म्हणजे जर सोप्या किंवा शब्दात माहिती द्यायची तर त्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की भारतातली नंबर 1ची शाळा असं मानलं जातं, 1-2 क्रमांकाची सिंघानिया शाळा ज्या बोर्डाची शाळा आहे त्याच बोर्डाचं ॲफिलिएशन आपल्याला ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या ज्ञानानंद स्कूलला मिळालेलं आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की ब्राह्मण शिक्षण मंडळ स्वातंत्र्यपूर्व काळापासून विद्यादानाचं काम करत आहे. ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या ठाण्यामध्ये प्रख्यात शाळा आहेत, ज्यामध्ये ब्राह्मण विद्यालय, महाराष्ट्र विद्यालय, वर्तकनगर माध्यमिक विद्यालय, त्यानंतर स्वर्गीय नंदू जोशी यांनी सुरू केलेली विष्णुनगर येथील इंग्रजी माध्यमाची शाळा, अशा 4 शाळा, त्याचबरोबर 2 ज्युनियर कॉलेज ऑलरेडी ठाण्यामध्ये कार्यरत आहेत. गेल्या 90 वर्ष जवळजवळ संस्थेला 90 वर्ष पूर्ण होतील, आता ह्या विजयादशमीला 90 वर्ष पूर्ण होतील. 90 वर्ष ज्ञानदानाचं काम करत असताना आता वेळेच्या आणि काळाच्या बदलानुसार चालायला पाहिजे आणि नवीन माध्यमांकडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे, म्हणून ICSE शाळा सुरू करण्याचं साधारणतः 2017 साली संस्थेने ठरवलं होतं आणि 19 साली आपल्याला मान्यता मिळून पहिली बॅच सुरू करण्यात आली होती. आणि ह्या वर्षी म्हणजे 2024 साली ICSE CISCE council जी आहे, जी दिल्लीला आहे, त्याचे 2 ऑब्झर्वर्स आपल्याकडे आले होते, एक केरळहून आणि एक साऊथमधूनच आपल्याकडे बँगलोरमधून म्हणजे कर्नाटकामधून आपल्याकडे 2 ऑब्झर्वर्स आले होते. त्यांनी जवळजवळ 3-3 दिवस दररोज 9-9 तास बसून सगळ्या शाळेची माहिती घेतली आणि मग साधारणतः ऑक्टोबर एंडला आपल्याला हे ॲफिलिएशन 5 वर्षासाठी मिळालेलं आहे. ॲफिलिएशनचा अर्थ असा आहे की 2025-26चं जे शैक्षणिक हंगाम असेल, एज्युकेशनल इयर ज्याला आपण म्हणतो, जून 2025मध्ये आपल्याला 9वीच्या मुलांना प्रवेश द्यायला परवानगी मिळालेली आहे. त्यामुळे आपण 9वीला मुलांना प्रवेश देऊ शकतो. आत्ता शाळा नॅचरल ग्रोथनी 8वीपर्यंत पोचलेलीच आहे. त्यामुळे आपल्याच विद्यार्थी जे आत्ता 8वीत आहेत ज्ञानानंदला, ते पुढच्या वर्षी ऑथराइज्ड वेमध्ये नववीत जाऊ शकतील आणि नंतर 2026-27ला आपल्याला इंडेक्स नंबर मिळून ICSE बोर्डाची पहिली बॅच ज्ञानानंदाची दहावी उत्तीर्ण होईल. आणि एक आनंदाची गोष्ट जी मला वाटतं ऑफ the record सांगू शकतो की आपल्याला 11वी 12वी जे ISE board, ICSE बोर्डाची 11वी 12वीची शाळा ही सुद्धा सुरू करायला त्यांनी परवानगी दिलेली आहे. त्यामुळे मला वाटतं तिथपर्यंत आपल्याला ते कागदपत्र मिळतील आपली बॅच 27ला पासआउट होईपर्यंत आणि आपल्याला त्याच मुलांना 11वी आणि 12वीतसुद्धा इथेच प्रवेश देता येतील असा संस्थेचा मानस आहे. संस्थेबद्दल सांगायचं तर ठाण्यातील काही प्रतिथयश लोकांनी संस्थेचं आधिपत्य भूषवलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत असलेले दत्तात्रय श्रीपाद बोरवणकर असतील, त्यानंतर <clears throat> कुटीरोद्योगचे म. वि. जोशी असतील, ठाणा पीपल्सचे चेअरमन असलेले ठाणे भूषण नंदकुमार जोशी असतील, असे अनेक लोकांनी संस्थेचं कामकाज पाहिलेलं आहे. त्यानंतर गेली काही वर्ष हे नवीन मंडळ संस्थेचं कामकाज पाहत आहे आणि वर्नॅक्युलर मीडियम्स म्हणजेच मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळा, इंग्रजी माध्यमाची SSC बोर्डाची शाळा, 11वी 12वी ज्युनियर कॉलेज असे दोन ज्युनियर कॉलेजेस आणि आता ज्ञानानंद स्कूल नावाची ICSE बोर्डाची ही पहिली शाळा संस्थेची झालेली आहे. याची थोडक्यात माहिती द्यायला आपल्याला मी इथे आमंत्रित केलं होतं. आपण आलात, मी आभारी आहे. शाळेबद्दल माहिती द्यायची झाली तर बऱ्याच जणांना CBSE, ICSE, SSC ह्याच्यातला फरक काय इथपासून सुरुवात असते. आपण एक फॅड म्हणून ॲडमिशन्स घेतो, पण साधारणतः एज्युकेशनलदृष्ट्या सांगायचं झालं तर गणितात प्रावीण्य मिळवलं की साधारणतः SSC बोर्डामध्ये तो मुलगा पहिला येतो. जनरल नॉलेजमध्ये प्रावीण्य मिळवलं किंवा भौतिक ज्ञान मिळवलं तर CBSEमध्ये तो प्रावीण्य मिळवतो. आणि लँग्वेज आणि ॲप्लिकेशन बेस्ड स्टडीज म्हणजे presentation and application of studies हा ICSE बोर्डाचा गाभा आहे. त्याच्यामध्ये जो विद्यार्थी उत्तीर्ण होतो तो नॉर्मली ICSEला एस करतो. त्यामुळे आता ICSE या बोर्डाकडे खूप लोकांचं लक्ष वेधलं जात आहे आणि त्या शाळांना प्राधान्य मुलं देत आहेत. या विचाराने आपण ही शाळा सुरू केलेली आहे. या शाळेमध्ये आपण पाहिलं असेल तर आत्ताच आपण जेव्हा शाळा पाहिली तेव्हा कुठेही ब्लॅकबोर्ड नाही आहे, कम्प्लीट डिजिटल स्कूल आहे. कारण अनेक शाळा आपण बघतो की एक ब्लॅकबोर्ड असतो, बाजूला एक डिजी बोर्ड लावलेला असतो आणि शिक्षक ब्लॅकबोर्डवरतीच शिकवत असतात, डिजी बोर्ड मात्र बंद पडलेला असतो. तसं इथे नाही आहे. इथे ब्लॅकबोर्ड शाळेत नाहीच आहे. कम्प्लिटली डिजिटल बोर्ड्स आहेत. आपण ते सिंगापूरहून इम्पोर्ट केले, ते ब्रेक फ्री आहेत, त्याच्यावरती पाणी ओतलं तरी काही होत नाही. कोणताही सर्वसाधारण विद्यार्थी आपल्या बोटाने तो डिजिटल बोर्ड वापरू शकतो. त्याला कुठलाही स्टायलस लागत नाही, म्हणजे काठीचा वापर करायला लागत नाही. आपल्या बोटांनी तो आपण स्क्रीन वापरू शकतो. पूर्णपणे वातानुकूलित अशा प्रकारची ही शाळा आहे, कारण युनिफॉर्ममध्ये ब्लेझर आहे. आपण जर बघितलं तर ICSE बोर्डातले विद्यार्थी बऱ्याचदा इंटरनॅशनल फोरम्सवरती सहजरित्या जातात, तर तिकडे ब्लेझर वापरायचा कसा, तो काढून ठेवायचा कसा, तो फोल्ड कसा करायचा, इथपासून सगळ्या गोष्टीवरती आपली तपासणी होत असते. त्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण इथे शिकवतो. अर्थात इंग्रजीवरती भर असला तरीसुद्धा आपल्या ज्या मराठी आणि हिंदी भाषा आहेत ते विषय आपण कंपल्सरी केलेले आहेत. आठवीनंतर त्यांना स्पॅनिश, फ्रेंच, जर्मन या विषयांचं सिलेक्शन करणंसुद्धा सोपं जाणार आहे. नववीत <clears throat> ICSEची एक ब्युटी अशी आहे की नववीत जर एखाद्या व्यक्तीला सायन्स आवडत नसेल तर तो इकॉनॉमिक्स घेऊन नववी दहावी देऊ शकतो. त्यामुळे त्याला हल्लीची मुलं जर तुम्ही पाहिली तर फोकस्ड असतात, त्यांना माहिती असतं मला काय करायचं आहे, मला काय नाही करायचं आहे. तर एखाद्या माणसाला जर कमर्शियल स्टडीजमध्ये जायचं तर तो सायन्स शिकण्यात वेळ कशाला वाया घालवेल? त्यामुळे तर तो नववीतच इकॉनॉमिक्स सिलेक्ट करू शकतो. मग त्याला सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स करावं लागणार नाही. अशा प्रकारे पण इकडे उपलब्ध आहे, त्याला संधी उपलब्ध आहे. त्यामुळे तशा प्रकारचे शिक्षक की जे त्यांना गाईड करू शकतील. वेगवेगळ्या लॅब्स, प्रत्येक विषयासाठी जर त्याला सायन्स चूज करायचं आहे तर विस्तृत लॅब्स पाहिजे. दुसरी एक चांगली गोष्ट सांगायची झाली तर this is a one division school. या शाळेत एकच तुकडी आहे. आपण पाहिलं असतील, आम्ही पण शिकलो, 12-12, 13-13 तुकडे असायच्या आणि एका स्टँडर्डमध्ये 300-300, 400-400 मुलं असायची. मी स्वतः सेंट जॉनचा विद्यार्थी आहे आमच्याकडे, म्हणजे आम्हाला त्याचा अभिमानही वाटतो. पण आता जर आपण बघितलं तर ह्या संपूर्ण शाळेत पीक कपॅसिटीला 430 ते 480 मुलं असतील. म्हणजे ज्युनियर KG ते दहावी ह्या 12 इयत्ता आहेत. या 12 इयत्तांमध्ये फक्त 480 मुलं असतील, म्हणजे साधारणतः एका इयत्तेमध्ये 40च मुलं असणार आहेत. त्यामुळे 100% कॉन्सन्ट्रेशन शिक्षकांना प्रत्येक मुलावरती करता येणार आहे. प्रत्येक मुलाचं संगोपन होतं आहे की नाही, प्रत्येक मुलगा अप टू स्पीड राहतो आहे की नाही, या सगळ्या गोष्टी इथे तपासल्या जाणार आहेत. आपण अजूनही चांगले शिक्षक नेमण्याच्या प्रोसेसमध्ये आहोत, कारण ICSE affiliation मिळेपर्यंत काही शिक्षकही आमच्याकडे आकर्षित होत नव्हते, कारण परवानगी मिळाल्याशिवाय त्यांनाही SSC बोर्डात येऊन शिकवायचं नव्हतं. पण आता तेही बदलल्यामुळे आता आमच्याकडे काही चांगले अर्जसुद्धा येत आहेत आणि चांगले शिक्षकही आमच्याकडे 2025-26पासून त्या हंगामात उपलब्ध असतील. त्यामुळे सेंट्रली लोकेटेड, आता जर तुम्ही बघितलं की 1 ते 1.5 तास विद्यार्थ्यांना बसमध्ये बसावं लागतो आहे, म्हणजे शाळा सुटायच्या आधी, म्हणजे विद्यार्थी शाळा भरायच्या आधी 1.5 तास घराच्या बाहेर पडलेले असतात. म्हणजे 5:30ला ते घरातनं बाहेर पडलेले असतात तेव्हा 7ला कुठे ते शाळेत पोहोचतात आणि 2ला शाळा सुटलेली असेल तर 3:30ला विद्यार्थी घरी पोहोचतो. आपल्या वेळेस असं नव्हतं. आपल्या पालकांना मला वाटतं शाळा जवळ असलेल्या शाळांमध्ये शहरात आपण विद्यार्थ्यांना ॲडमिशन देत होतो. ती संधी आता आपण उपलब्ध करून देतो आहे. ही शहराच्या मध्यभागी असलेली ही ICSE माध्यमाची शाळा आहे की जिथे पाचपखाडी, नौपाडा, आणि ह्या सगळ्या एरियातनं विद्यार्थी येऊ शकतील. त्याचबरोबर बस सेवा पण आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आम्ही लांब राहतो पण या शाळेत यायचं आहे, तर शाळेची स्वतःची बस सेवा आहे. त्यामुळे तुम्हालाही तिथे येता येईल आणि कमीत कमी वेळ, बसेसमध्ये सुद्धा 20च मुलं आहेत, तर बसेसमध्ये सुद्धा विद्यार्थी कमीत कमी वेळ कसा राहील की 30 मिनिटात शेवटचा विद्यार्थी पण पोचला पाहिजे, ह्याची पण आम्ही काळजी घेतो आहे. शाळेच्या वेळा पण तशा ॲडजस्ट केलेल्या आहेत. शाळेची वेळ 8:50 ते 2:20 अशी आहे. त्यामुळे त्या वेळात अनेक शाळा सुटतात असा प्रकार नसतो किंवा तो ट्रॅफिकचाही वेळ नाही आहे. त्यामुळे त्या वेळांमध्ये विद्यार्थी पटकन शाळेत पोचू शकतील आणि पटकन घरीसुद्धा पोचू शकतील. अशा प्रकारे ही शाळेची रचना केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी प्रवेश घ्यावा, कारण प्रवेश कमी पण आहेत, म्हणजे जागा खूप नाही आहेत. त्यामुळे अशी आमची मानस आहे की चांगल्यात चांगलं एज्युकेशन ब्राह्मण शिक्षण मंडळाला देता यावं.
फी स्ट्रक्चर काय? फी
आता ICSEचं जे अप्रूव्ड फी स्ट्रक्चर आहे, त्यांनी जे अप्रूव्ह केलेलं फी स्ट्रक्चर आहे ते आम्हाला अप्रूव्ह झालेलं आहे. साधारणतः 80,000 रुपये ज्युनियर KGची फी आहे आणि ती दहावीत जाईपर्यंत <clears throat> 1,60,000पर्यंत ती फी जाते. पण ह्याच्यात एक गोष्ट मला सांगायला अशी आवडते की ही संस्थेची शाळा असल्यामुळे, संस्थेचीच इमारत असल्यामुळे, संस्थाच चालवत असल्यामुळे संस्थेला कोणाला भाडं द्यायचं नाही आहे, कोणाला ॲफिलिएशन फी द्यायची नाही आहे, म्हणजे नाव वापरण्याचा जो खर्च असतो तो कोणाला द्यायचा नाही आहे. त्यामुळे या फीतमध्ये अनेक गोष्टी आम्ही इन्क्लूड केलेल्या आहेत. ॲबॅकस इन्क्लूड केलेलं आहे, डान्स इन्क्लूड केलेलं आहे, सिंगिंग इन्क्लूड केलेलं आहे, पिकनिक इन्क्लूड केलेलं आहे. म्हणजे एकदा 88,000 रुपये फी भरले की ह्याच्यासाठी पैसे द्या, त्याच्यासाठी पैसे द्या, तो प्रकार ह्याच्यामध्ये होणार नाही. आणि पालकांना क्लिअर कट इन्क्लुजन्स आणि एक्सक्लुजन्सचं चार्टच दिला जातो की या 80,000 रुपयामध्ये वर्षाच्या सुरुवातीला या 80,000 रुपयामध्ये काय काय इन्क्लुडेड आहे ह्याचा चार्टच दिला जातो की त्याच्यासाठी आपण त्यांच्याकडनं एक नवा पैसा मागत नाही. आणि ते जे एका विद्यार्थ्यामागे 20-25 हजार रुपये खर्च होतात की ॲफिलिएशन आणि भाडं, बऱ्याचदा काय संस्थेने भाड्याने इमारत घेतली असेल तर त्या विद्यार्थ्यालाच ते भाडं बेअर करावं लागतं, कारण ती संस्था कुठून करणार, ते त्या फीमध्येच ॲडजस्ट होतं. तर तो खर्च वाया न जाता त्याचे सवलत म्हणून आपण विद्यार्थ्यांना त्याच्या स्कीम्स म्हणून तो देऊ शकतो आणि अनेक गोष्टी त्याचा खर्च पालकांचा आपण वाचवू शकतो. त्यामुळे बऱ्यापैकी छुपा खर्च असा कोणताही नसेल आणि जी फी असेल त्या फीमध्ये अनेक गोष्टी इन्क्लुडेड आहेत आणि ज्याचा एक तपशील पालकांना पहिल्याच दिवशी दिला जातो. त्यामुळे ॲम्बिग्युटी कोणत्याही प्रकारची ठेवलेली नाही.
बसची फी पण त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे?
बसची फी वेगळी असते, कारण बस किती लांब सोडते त्याच्यावरती ते अवलंबून असतं.
आणि किती कॅपॅसिटी आहे मुलांची?
480 मुलं पूर्ण शाळेची कॅपॅसिटी आहे, म्हणजे एका वर्गात 40 मुलं.
फीचा रेशो काय असतो?
तीन टर्म मध्ये, दोन टर्म मध्ये, चार टर्म मध्ये?
दर महिना पण देऊ शकतो, ते पालकांवर चॉईस आहे.
RTE applicable आहे का?
हो, आपण त्याच्यासाठी सहा मुलं, सहा, आपली कपॅसिटी 47 मुलांची आहे ICSEकडनं, आपण 40च भरतो.
पर डे.
त्यामुळे 25% आपण मोकळं ठेवणार आणि आपण स्वागत करणार. जर RTEचे ॲडमिशन्स आल्या तर we are more than willing, कारण आपल्या इंग्लिश मिडियमला पण RTEचे ॲडमिशन्स आपण प्राधान्य देतो त्यांना, म्हणजे असं ऑफ the record परत की फिरवत नाही, आले तर आपण घेतो त्यांना.
तर मराठी सब्जेक्ट
मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपण काय हे केलंय?
आत्ताही आपल्याकडे RTEचे विद्यार्थी आहेत.
मराठी सब्जेक्टकडे इंग्रजी माध्यमामध्ये दुर्लक्ष केलं जातं, पण मराठी सब्जेक्ट
मराठी सब्जेक्ट हा ऑप्शनल असणार आहे?
कंपल्सरी केलं आहे आपण, कंपल्सरी.
इतर लँग्वेजेसची
मुलांच्या सुरक्षेच्या
हे आठवी नंतर इतर लँग्वेजेसचे, जसं फ्रेंच वगैरे तुम्ही हे घेणार, त्यावेळी मराठी लँग्वेज ऑप्शनल असणार आहे की ती कंपल्शन असणार आहे?
मराठी कंपल्सरी.
चला घ्या, तुम्हाला बाईट घ्यायची.
तिसरी लँग्वेज आहे ना, त्याच्यामध्ये चूज करता येतं. आपण दुसरी लँग्वेज मराठी ठेवलेली आहे.
हां, NEP.
NEPचा फार इफेक्ट ICSE board already त्याच धोरणांवरती बऱ्यापैकी, म्हणजे 60-65% त्याच धोरणांवर चालणाऱ्या या शाळा आहेत. आपण बघितली विद्यार्थी संख्या, नववीपासून असलेल्या बोर्डाची सुरुवात, ते सगळं, म्हणून तर नववीच्या ॲफिलिएशनची परवानगी मिळते. त्यामुळे ICSE, CBSE शाळा तर बऱ्यापैकी ऑलरेडी ते ॲक्सेसमध्येच असतात. महाराष्ट्र विद्यालय ती ब्राह्मण विद्यालयामध्ये हां.
सर, मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपण काय पावलं उचलली?
हां, सुरक्षिततेच्या दृष्टिकोन
काय कारण आहे तिकडे स्थापन करण्याचं?
विद्यार्थी कमी झालेत ना.
किती विद्यार्थी होते माझ्या?
एक मिनिट हा, जरा प्रश्न.
आता बघा, आपल्याकडे जेव्हा 2010 साली साधारणतः 1800 विद्यार्थी महाराष्ट्र विद्यालयात होते, आज 393 आहेत.
अच्छा, ती तिकडे मर्ज केली.
हो, आणि ब्राह्मण विद्यालयात सुद्धा तेव्हा 780 मुलं होती, आता तिथे 190 मुलं आहेत.
आता किती आहे?
त्यामुळे 2000 मुलांची ती 800 मुलांच्या कपॅसिटीची शाळा ऑलरेडी आहे आणि ती 300 मीटरच्या अंतराच्या आत आहे, त्यामुळे स्थलांतर होणार नाही आहे.
चालेल, बाईट घ्या तुम्हाला ज्यांना.